प्रिय रसिक मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी गीतकार कवी प्राध्यापक राहूल तागडे आपणास पुन्हा पुन्हा ही एक सुंदर रचना ऐकवीत आहे. उरी सलते दुरावा तुझा, पुन्हा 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 होते लाही लाही जीवा, पुन्हा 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 पुन्हा. उरी सलते दुरावा तुझा, पुन्हा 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 पुन्हा. बागेतल्या फुलावर उडे फुलपाखरू पुन्हा, सांभाळिले दवबिंदू शिरी पाणो पाणी पुन्हा. वेदनेचा उमाळा झुले बदलूनी ऋतू कडा, आसवे आधार व्हावी इथे तिथे पुन्हा पुन्हा. उरी सलते दुरावा तुझा, पुन्हा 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 होते लाही लाही जीवा, पुन्हा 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 पुन्हा. उठते तरंग पाण्यावर आणि स्पंदन पुन्हा, उठते तरंग पाण्यावर आणि स्पंदन पुन्हा. सच्चील आरस पाणी इसकिया पुन्हा पुन्हा. निळसर निळसर डोही खोल खोल भाव, तेजाबना जाडू सकला गोंधले नाव पुन्हा. उरी सलते दुरावा तुझा, पुन्हा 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 होते लाही लाही जीवा, पुन्हा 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 पुन्हा. चांदण्या आसमंती चमचमती पुन्हा पुन्हा, चांदण्या आसमंती चमचमती पुन्हा पुन्हा.
नजरेमधूनी कसे उतारू, घडते गुन्हा पुन्हा. मातीला मिळेल माती जरी ठावे मला तुला. मातीला मिळेल माती जरी ठावे मला तुला, तरीही दुनिया बरबाद का होते पुन्हा पुन्हा. उरी सलते दुरावा तुझा पुन्हा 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 पुन्हा, होते लाही लाही जीवा पुन्हा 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 पुन्हा. उरी सलते दुरावा तुझा पुन्हा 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 पुन्हा. धन्यवाद.